अहमदनगर जिल्ह्यात सध्या मोठ्या राजकीय हालचालींना वेग आलाय. या हालचालींचा केंद्रबिंदू म्हणजे ज्येष्ठ नेते sharad pawar आणि भाजपमध्ये गेलेले माजी मंत्री madhukarrao pichad आणि त्यांचे पुत्र आमदार vaibhav pichad. या तिघांची अलीकडेच बंद दाराआड एक महत्त्वपूर्ण बैठक झाली, जी अर्धा तास चालली. या चर्चेनंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की pichad पिता पुत्र पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या घरवापसीची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्यामुळे भाजपचं नगर जिल्ह्यातील गणित विस्कळीत होऊ शकतं, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. शरद पवारांची रणनीती. sharad pawar यांची राजकीय चातुर्य आणि रणनीती नेहमी चर्चेत असते. त्यांनी नगर जिल्ह्यात सुरू असलेल्या शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात करण्याआधीच pichad पिता पुत्रांना भेटून महत्त्वाची चर्चा केली आहे. ही यात्रा अकोलेमधून सुरू होतीये, जे pichad यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे या भेटीचा अर्थ अधिकच गहिरा झालाय. या भेटीनंतर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा म्हणजे भाजपला धक्का बसण्याची शक्यता. भाजपचं गणित. pichad पिता पुत्रांनी पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या या प्रवेशामुळे भाजपला नगर जिल्ह्यात आणि विशेषतः अकोले विधानसभा मतदारसंघात ताकद मिळाली होती. परंतु आता जर pichad पिता पुत्र शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परत आले तर भाजपचं गणित चांगलेच बिघडू शकतं. विशेषतः आदिवासी मतदारांमध्ये भाजपला फटका बसण्याची शक्यता आहे. pichad पिता पुत्रांची भूमिका. madhukarrao pichad हे अहमदनगर जिल्ह्यातले एक दिग्गज नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अकोलेत भाजपला स्थिरावलं, परंतु त्यांचे पुत्र vaibhav pichad यांचं राजकारणातलं भविष्य गेल्या काही वर्षांपासून अनिश्चित आहे. त्यांनी माजी विधानसभा निवडणुकीत पराभव पत्करला आणि भाजपमध्ये त्यांची भूमिका कमी झाली. या परिस्थितीत शरद पवारांसोबत ही बैठक त्यांच्या राजकीय कोंडीमधून सुटका करू शकते अशी शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा. राष्ट्रवादी काँग्रेसनं नगर जिल्ह्यातील शिवस्वराज्य यात्रेला अकोलेमधून सुरुवात केली आहे. ही यात्रा सुरू होण्याआधीच pichad पिता पुत्रांनी शरद पवारांची भेट घेतली आणि त्यामुळे या यात्रेचा पहिला झटका भाजपला बसणार अशी चर्चा आता सुरू झाली. यामुळे स्थानिक राजकारणात मोठे बदल घडण्याची देखील शक्यता आहे. जर pichad पिता पुत्रांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश केला तर भाजपला अहमदनगर जिल्ह्यात मोठं नुकसान होईल. विशेषतः अकोले मतदारसंघात भाजपची ताकद कमी होईल आणि याचा फायदा शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला होईल. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत हे एक महत्त्वाचं समीकरण ठरू शकतं. अकोले मतदारसंघात pichad पिता पुत्रांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने डॉक्टर किरण लहामटे यांना पुढं केलं होतं. लहामटे यांनी मोठ्या मेहनतीने या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढवली आणि पिचडांविरोधात यश मिळवलं. आता pichad पिता पुत्रांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळे लहामटे यांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल.